Bigg Boss Marathi पाचचा सीझन संपत आलेला आहे आणि सर्वांची आता कुणाचं म्हणजे कोण एक्झिट होईल याविषयी तर थोडी बहुत चर्चा चालूच होती. पण आता इथं सूरज आणि निकी दोघं बसलेले आहेत, चर्चा करत आहेत. निकी म्हणते माझा मूडच नाही आहे असं वगैरे बोलते आणि सूरज तिची चेष्टा करतो, तुझा मूड बाहेर गेलेला आहे असं तसं म्हणतो. मग तेव्हा ती म्हणते की नाही, मी त्याला डोक्यातून काढून टाकलेलं आहे. सूरज म्हणतो तू डोक्यातून काढलं नाही, अजून तुझ्या हृदयात आहे तो, असं म्हणतो. ती म्हणते नाही, म्हणजे मग सम तो समोर आला का तू सगळं विसरून जातीस बाई, मला माहीत आहे तू कसली बाई आहेस ते, असं सूरज म्हणतो. आणि त्या दोघांच्या गप्पा गोष्टी चालतात. ती म्हणते पैज लाव. मग तो पैज लावायला तयार होतो. केव्हा तयार होतो की तो म्हणतो की तू जर ट्रॉफी जिंकलीस तर मला द्यायची. ती म्हणते मी तुझ्या हातात देईन. तो म्हणतो माझ्या हातात नाही, मी घेऊन जाईन. म्हणते हो चालेल का, तर चालेल. मग तो पैज लावतो आणि तिच्या हातावर हात मारतो. तर जर निकी जर ट्रॉफी जिंकली तर सूरजच ट्रॉफी घेऊन जाणार आहे. सूरजनं गोल घुमवून निकीला जर ती जिंकली तर ट्रॉफी सूरजलाच मिळणार आहे. ट्रॉफी कोणीही जिंको, सूरज जिंको की निकी जिंको, ट्रॉफी ही सूरजच त्याच्या गावाला घेऊन जाणार हे ठरलं.